हे घ्या.
काढ लावून ठेवलं.
इकडे घ्या.
हम्म. हे शेंड्याला हे भाऊ, ए भाऊ, हे असं लगेच वाकडं असलं तर काढून टाका शेंड्याचं.
त्यास काढून टाकायचं. त्याला ठेवू नका ना ते.
जर फ्रेश असलं तरच ठेवायचं. कोणतं तुला अजून एक दाखवेन तुला.
हे असं काढून टाकायचं.
हे जे आहे ना, ही काडी इथून हाण लगेच खटकन, कारण हे जे आहे ना फळ गेलेलं आहे कामातून.
हे काय ठेवून फायदा नाही याला.
हे इथून हाणून टाक लगेच. हां
हे असं ते कोरडं त्याचं शेंडा आणलं ते.
हां, तसं.
गिट्टी तसं ठेवू नका त्याला.
आणि शक्यतो वाळी काडी ठेवायची नाही आतमध्ये बा.
नाही, म्हणजे झुमक्यातले ना.
हां, ते राहायला चालतं. हे माल फ्रेश आहे ना, ते शेंड्याचा बी राहायला चालतो. पण जर शेंड्याला वाकडं शंभर टक्के शेंड्याच फळ जादा शक्यतो वाकडेच राहते जादा.
हे असं वाकडे बाय.
हा हा, तेच तेच मग ते काढायला पुरतं ते आपल्याला.
लगेच सांगितलं काडी कट करून टाकायची.
हा.
तुम्हाला काय काय फायदे वाटले ग्रीन हार्वेस्ट वापरल्यापासून आता झाडामध्ये? हो साहेब, ग्रीन हार्वेस्ट वापरल्यापासून काय काय वाटलं तुम्हाला याच्यात बदल?
हं? बदल म्हणजे त्याची क्वालिटी सुधारली झाडाची विशेष.
बर.
पहिले जे पूर्वी पानं असे गुच्छ टाईप होते, आता प्लेन मध्ये झाले आणि काडी व्यवस्थित झाली त्याची.
बर. असं आहे का? बर.
पानाची साईज वाढली सगळ्यात सांगायचं म्हणजे
पाण्याची साईज वाढली.
हं.
पानाची साईज चॉकअप, मुळी चॉकअप झाल्यामुळं वर जे पानाला असं बारीक पान झालं ते काहीतरी असे.